प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी, संघर्ष असतोच. त्याचे स्वरूप वेगवेगळे असू शकते. या अडचणी, संघर्ष बाजूला ठेवून स्वतःला झोकून देत संवेदनशीलपणे लोकसेवेचे काम करत राहायला हवे. मूल्यांशी तडजोड न करता तत्वनिष्ठ भावनेने समाजहिताचे काम करताना व्यावसायिक प्रामाणिकता, नाविन्य जपायला हवे, असं प्रतिपादन राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांनी केलं आहे. श्रीकांत साबळे लिखित इन्साइट पब्लिकेशन प्रकाशित संघर्षयात्री पुस्तकाचे प्रकाशन डॉक्टर करीर यांच्या हस्ते झाले. बालगंधर्व रंगमंदिरात आयोजित कार्यक्रमात विभागीय आयुक्त सौरव राव, पोलीस आयुक्त रितेश कुमार, महानगरपालिका आयुक्त विक्रम कुमार, अतिरिक्त पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता, पुण्यनगरीचे संचालक भावेश शिंगोटे, लेखक श्रीकांत साबळे, इन्साइट पब्लिकेशनचे योगेश माने आदी उपस्थित होते. प्रशासकीय अधिकारी श्रावण हर्डीकर, रमेश घोलप, सागर डोईफोडे, प्रवीण गेडाम, राजेश पाटील, डॉक्टर अविनाश ढाकणे, कुणाल खेमनार, विशाल सोळंकी, पोलीस अधिकारी निखिल पिंगळे, वैभव निंबाळकर यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. तसेच मांडणी व सजावट करणाऱ्या प्रभाकर भोसले यांचाही गौरव करण्यात आला आहे. डॉक्टर नितीन करीर म्हणाले, श्रीकांत साबळे यांनी चिकाटीने या पुस्तकाची निर्मिती करत अनेकांच्या प्रेरक कहाण्या वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येकाने संघर्षाला सामोरे जात नवीन काहीतरी कसे निर्माण केले याचा प्रवास पुस्तकात आहे. पुस्तक, शाळा, मित्रमंडळी, सिनेमा, नाटक लोकांकडून आपण सतत शिकत राहतो. आपापल्या व्यवसायात चांगले कसे करता येईल याचा मार्ग दाखवणारे हे पुस्तक असल्याचं त्यांनी सांगितलं. सागर डोईफोडे म्हणाले, देशाच्या विविध भागातील अधिकाऱ्यांचा प्रवास या पुस्तकातून मांडला आहे. एक प्रकारे हा अधिकाऱ्यांच्या कारकिर्दीचा दस्तऐवज असल्याचं ते म्हणाले. स्वागत प्रास्ताविकात श्रीकांत साबळे यांनी पुस्तक निर्मितीचा प्रवास उलगडला. डॉक्टर अमिताभ गुप्ता, भावेश शिंगोटे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
ते निर्माण कसं केलं आणि ते निर्माण केल्यानंतर काय करतायत याचा एक अतिशय सुंदर प्रवास या पुस्तकामध्ये प्रत्येक पानावरती आपल्याला दिसतो आणि तो मला फार भावला. तो मला असं वाटलं की याचा एक हिस्सा आपण व्हायला हवं आणि म्हणून त्या सगळ्या कहाण्यांमधून 40-41 लोकांच्या गोष्टींमधून मला जे मुद्दे महत्त्वाचे वाटले ते मुद्दे मी प्रस्तावनेमध्ये लिहिले. त्याच्याबद्दल मी आज बोलणार नाही, कारण पुस्तक साहजिकच तुमच्यापर्यंत पोहोचेल किंवा पोहोचलं असेल. कालच्या 400 पैकी काही भाग्यवान कदाचित तुम्ही असाल, त्यामुळे तुम्ही ती प्रस्तावना वाचाल आणि त्यातले जे मुद्दे आहेत ते तुम्ही नक्की लक्षात घ्याल. त्याच्याबद्दल मी आज बोलणार नाही. मला इतर 2-3 गोष्टी आज या ठिकाणी आज आपण जे लोक उपस्थित आहोत, म्हणजे मला सुरुवातीला वाटलं होतं की एक वेगळ्या प्रकारचा या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे लोक, मुलं मुली असतील आणि त्यांच्याशी एक वेगळा संवाद होईल. आज आपल्या ज्या कार्यक्रमाला आलेले लोक आहेत त्यांच्यासाठी कदाचित मला थोडं वेगळं बोललं पाहिजे, परंतु एक आणखी मला या ठिकाणी फार चांगलं वाटलं की प्रत्येकाच्या करिअरमध्ये एक एंड पॉईंट असतो, तर आपल्याला सगळ्यांना वाटतं की आपण तिथपर्यंत पोहोचावं. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर हा तसा माझा पहिलाच कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम या सगळ्या अशा अधिकाऱ्यांच्या समवेत त्यांच्या पुस्तकाच्या संबंधी हा कार्यक्रम होतो, याचा मला अतिशय आनंद आहे. त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेत, म्हणजे पुणे शहरात पुणे महानगरपालिकेत आणि या बालगंधर्व नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम होतोय, याचाही मला फार अप्रूप आहे.